नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत 5 ते 5 ठिपक्यांचे सुंदरशी कळस रांगोळी. तर मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत करतो आपण गुरुवार, तर त्या दिवशी आपल्याला शुभ कळसाची रांगोळी काढायची असते. तर त्यासाठी आपण हे 5 ते 5 ठिपके मांडून घेतलेले आहेत आणि आपण आता <coughs> काढायला सुरू करू. तर हे जे खालचे पूर्ण ठिपके आहेत याला आपण पूर्ण अशी सरळ रेष ओढून घेऊ. त्यानंतर आपला हा जो मधातला हा जो ठिपका आहे त्याला आपण जो ह्या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इकडे ह्या ठिपक्याला जोडून घेऊ. तसंच इथे पण हा ठिपका आहे, या ठिपक्याला असे जोडून घेऊ, इकडे पण जोडून घेऊ आणि इथे या ठिपक्याला अशी सरळ रेष उभी ओढून घेऊ, इथे पण उभी रेष काढून घेऊ. आता इथे ह्या ठिपक्याला जोडून घेऊ, इथे आपण तसंच या ठिपक्याला जोडून घेऊ. आता आपण हे जोडून घेऊ असं मध्ये छानसं आपण स्वस्तिक काढून घेऊ. मध्ये आपण ठिपके ठेवून घेऊ. आता आपण इथे याला अशी या ठिपक्याला जोडून घेऊ, इथे या ठिपक्याला. आता आपण ह्या ठिपक्याला अशी जोडून घेऊ आणि इथे अशी याला खाली आणू, खाली आणून जोडून घेऊ. तसेच इकडे पण आपण याला जोडून असे खाली जोडून घेऊ. आता आपल्याला हे जे मधातले आहेत ना, तर याला इथे आपण एक ठिपका ठेवू आणि आपण याला जोडून घेऊ, म्हणजे आपल्याला काढायला सोपं जाईल. आणि हे उरलेले ठिपके आपण याला गोल करून घेऊ.
तर अगदी सोप्या पद्धतीने 5 ते 5 ठिपक्यांची सुंदर शुभ कळस रांगोळी तयार झाली.